भुयारी मार्ग HERF rescue पथकाने केला बंद. वकील व नागरिकांना ये जा करण्यासाठी कोट्यावधींचा निधी खर्च करून भुयारी मार्ग करण्यात आला आहे. मात्र वापराविना सदर भुयारी मार्ग तसाच पडून आहे. परिणामी मुसळधार पावसामुळे भुयारी मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. गेल्या काही दिवसापासून पावसाने काही प्रमाणात विश्रांती दिली असली तरी मार्गावरील पाण्याचा निचरा अद्याप झालेला नाही. कोणी भुयारी मार्गावर गेल्यास धोका उद्भवू नये यासाठी HERF rescue पथकाने दोन्ही बाजू सुरक्षा टेप लावून बंद केले आहेत. मार्ग बंद करण्यात आल्याने कौतुक होत आहे. काही दिवसापासून शहर भागात पाऊस होत आहे. सकाळी ऊन तर दिवसभरात अधूनमधून पाऊस होत आहे. तसेच पाऊस असल्याने काही जण भुयारी मार्गातून जाण्यासाठी येत होते, पण पाणी असल्याने त्यांना मुख्य रस्ता पार करून जावे लागल्याने अनोळखींना याची माहिती नसते आणि ते भुयारी मार्गातून गेले असले तरी धोका निर्माण झाला असता. तसेच या भुयारी मार्गाचा काही जण दुरुपयोगासाठीही केला जात आहे. सदर मार्ग दोन्ही बाजूकडून बंद करण्याची आवश्यकता बनली होती. या परिसरात जिल्हाधिकारीसह विविध सरकारी कार्यालये कार्यान्वित असून मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला न्यायालय, वकिलांची कार्यालये आहेत. पण याकडे कोणीही लक्ष दिले नसल्याने HERF rescue पथकाने दोन्ही बाजूकडून सुरक्षा टेपने मार्ग बंद केला असून धोका टळला आहे. मात्र प्रशासनाकडून भुयारी मार्गावरील पाणी काढण्याची आवश्यकता असून यासाठी पावले उचलणे गरजेचे आहे.